बघा, 2 मक्याचे मी दाणे काढलेले आहेत, हाताने व्यवस्थित काढून घेतलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही मक्याचे दाणे काढून घ्यायचे आहे आपल्याला भजी बनवण्यासाठी. त्यानंतर आपण मक्याच्या भज्यासाठी जे लागणारे साहित्य आहे ते पाहूया. बघा, 1 ते 1.5 चम्मच मी धनिया पावडर घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, चिमूटभर सोडा घेतलेला आहे, अर्धा चम्मच जिरं घेतलेला आहे, अर्धा चम्मच मी हळद घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या 5 ते 7, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तिखटाचे प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर भजीला बाइंडिंग येण्यासाठी आपण बघा मक्याचं पीठ घेतलेलं आहे मी 1 वाटी. त्यानंतर बघा हे जे मक्याचे दाणे आहेत अशा पद्धतीने आपल्याला कुचकरून घ्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व मक्याचे जे दाणे आहेत ते व्यवस्थित मी असे कुचकरून घेतलेले आहे किंवा तुम्ही जे मिक्सर ग्राइंडरमध्ये टाकून सुद्धा जाडसर असं वाटण त्याचं बनवू शकता. बघा, अशा पद्धतीने संपूर्ण मी बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर मिरची, अद्रक, लसूण जी आहे त्याची अशी जाडसर असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर जे पावडर मसाले आहेत घेतलेले ते सुद्धा घालून घेऊया. बघा, सगळे संपूर्ण जे पावडर मसाले ते घालून घेतलेले आहेत मी. त्यानंतर बघा कोथिंबीर आहे तो सुद्धा घालून घेतलेला आहे. बघा, संपूर्ण मसाले व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया. बघा, मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत.
बघा, संपूर्ण जे मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत.
त्यानंतर बघा जे मक्याचं पीठ घेतलं ते सुद्धा आपण घालून घेऊया.
बघा, मक्याचं पीठ घेतलेलं आहे मी यामध्ये. आता हे मक्याचं पीठ आपण आवश्यकतेनुसार यामध्ये मिक्स करून घेऊ.
बघा, मक्याचं पीठ सुद्धा व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया.
बघा, अशा पद्धतीने आता व्यवस्थित थोडं थोडं घालून आपण मिक्स करून घेऊया.
मक्याचं पीठ आहे बघा, आता आपल्याला छान मस्त भजीला छान बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला मक्याचं पीठ जेवढं वाटेल म्हणजे गरज असेल तेवढं आपण यामध्ये घालून घेऊया.
जसं आपल्याला लागेल त्या पद्धतीने आपण थोडं थोडं यामध्ये ॲड करून घेऊ शकतो. बघा, अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे.
बघा, अशा पद्धतीने मक्याचं पीठ सुद्धा व्यवस्थित मी आता मिक्स करून घेतलेलं आहे.
तुम्हाला जर ही माझी मक्यांची भजीची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला कशी वाटली आहे रेसिपी.
तुम्हाला जर ही मक्याची भजीची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा आणि बाजूला जे बेल आयकॉन असेल तिला सुद्धा प्रेस करायला विसरू नका.
बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेला आहे. आता या भजीसाठी आपल्याला व्यवस्थित बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला परत यामध्ये थोडासा मका मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर राहिलेला मका आहे तो सुद्धा मी यामध्ये मक्याचं जे पीठ आहे ते सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेलं आहे.
बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित जे भज्याचं पीठ आहे आपण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा थोडंसं जे राहिलेलं पीठ होतं ते सुद्धा मी घालून घेतलेलं आहे.
बघा, परत मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. बघा, आता संपूर्ण मिश्रणामध्ये आपल्याला व्यवस्थित मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे.
तुमच्याकडे जर मक्याचं पीठ नसेल तर तुम्ही मैदा सुद्धा यामध्ये वापरू शकता. बघा, अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे.
बघा, व्यवस्थित त्याला आता बाइंडिंग आलेलं आहे.
त्यानंतर बघा कढईमध्ये छान मस्त असं मध्यम कडक आता तेल बनवलेलं आहे आणि छोटे छोटे गोळे बनवून हाताने यामध्ये सोडायचे आहे.
त्यानंतर बघा, मस्त असं कढईमध्ये कडक तेल केलेलं आहे. मस्त असे छोटे छोटे गोळे घेऊन आता तेलामध्ये सोडायचे आहे.
आता मक्याची भजी जी आपण सोडतो लगेच त्याला अलटपलट न करता थोड्या वेळाने थोडीशी भजी जर कडक झाले की त्यानंतर त्याला मस्त अलटपलट करायचं आणि सर्व बाजूने व्यवस्थित छान त्याला शेकून घ्यायचं आहे.
बघा, मस्त थोडेसे कडक झाल्यानंतर आपल्याला हे अलटपलट करून घ्यायचे आहे. बघा, थोडेसे कडक झालेले आहे, मस्त असे अलटपलट हे मक्याची भजी आपण पलटून घेऊया.
बघा, अशा पद्धतीने छान मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत भजी आपल्याला तळून घ्यायची आहे.
बघा, मस्त अशी आपली मक्याची भजी तयार झालेली आहे.
बघा अशा पद्धतीने मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे.
बघा थोडंसं मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. बघा सर्व बाजूने अलटपलट करून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित अशी भजी मस्त सर्व बाजूने मस्त तळल्या जातात.
बघा मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. या पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीची भजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान ही भजी तयार होतात.
बघा छान अशी आपली मक्याची भजी तयार झालेली आहे.
बघा आता संपूर्ण जी भजी आहे ती मी आता व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सर्व भजी मी काढून घेतलेली आहे.
बघा संपूर्ण भजी आता अशाच पद्धतीने स्टेप बाय स्टेप मी तळून घेतलेली आहे. बघा दुसऱ्या बॅच सुद्धा मी अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत.
बघा मस्त ही मक्याची भजी बनतात. बघा अशा पद्धतीने संपूर्ण जी भजी बनवून घेतलेली आहे. या पावसाळ्यामध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.